पाक पाकिस्तान नोव्हेंबरमध्ये येणार समोरासमोर. नोव्हेंबरमध्ये भारत आणि पाकिस्तान मॅच होणार. तर जाणून घ्या कोणती स्पर्धा आणि कुठे भेटणार. तर भारत विरूध्द पाकिस्तान नोव्हेंबरमध्ये आमनेसामने येणार आहे, त्यांच्यात मॅच होणार आहे. तर हा सामना कोठे खेळला जाणार आहे आणि कोणत्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या सर्व घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हाँगकाँग क्रिकेट सिक्सेस या स्पर्धेची घोषणा झाली असून नोव्हेंबरमध्ये स्पर्धेचा विसावा हंगाम होणार आहे. भारतीय संघ या स्पर्धेत सहभागी होणार आहे, तर पाकिस्ताननेही आपला संघ जाहीर केला आहे. त्यामुळे नोव्हेंबरमध्ये भारत पाकिस्तान पुन्हा आमनेसामने येऊ शकतात. तर नोव्हेंबरमध्ये भारत विरूध्द पाकिस्तान सामना आपल्याला पाहायला भेटेल. यापूर्वी या स्पर्धेमध्ये सचिन तेंडुलकर, एम एस धोनी यासारखे दिग्गज खेळाडू सहभागी झाले होते. क्रिकेट हाँगकाँगने त्याच्या सोशल मीडिया हँडलवर पोस्ट शेअर करत या स्पर्धेची घोषणा केली आहे, ज्यामध्ये रोहित शर्मा, विराट कोहली व सूर्यकुमार यादव फटकेबाजी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. टीम इंडिया हाँगकाँग क्रिकेट सिक्सेस या स्पर्धेच्या तयारीत आहे. गर्दीला उत्तेजित करणाऱ्या स्फोटक पॉवर हिटिंगसाठी आणि षटकारांच्या वादळासाठी सज्ज व्हा. अधिक संघ, अधिक षटकार, अधिक उत्साह आणि जास्तीत जास्त रोमांच. हाँगकाँग क्रिकेट स्पर्धे स्पर्धा एक ते तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान होणार आहे, हे पाहायला विसरू नका. क्रिकेट हाँग हाँगकाँगने त्याच्या सोशल मीडियावरती या पोस्टमध्ये हे लिहिले आहे. ही स्पर्धा एक ते तीन नोव्हेंबर दरम्यान टीन क्वँग रोड रिक्रिएशन मैदानावर खेळली जाईल, ज्यात बारा संघ सहभागी होणार आहेत. सात वर्षानंतर हाँगकाँग क्रिकेट सिक्स दोन हजार चोवीस ती स्पर्धा पुन्हा सुरू होणार आहे. दोन हजार पाचमध्ये भारताने ही स्पर्धा जिंकली होती, तर पाकिस्तानने एकूण चार वेळा या स्पर्धेत विजेतेपद भूषवले आहे. महत्त्वाचे म्हणजे या स्पर्धेत चार वेळा विजेतेपद पटकावणाऱ्या पाकिस्तानने आपला संघ देखील जाहीर केला आहे. फहीम अशरफ पाकिस्तान संघाचे नेतृत्व करणार असून आसिफ अली या संघात स्थान दिले आहे. तर भारत आणि पाकिस्तान आमनेसामने आपल्याला पाहायला भेटतील नोव्हेंबरमध्ये. तर ही सिरीज या संघात सहा खेळाडू असणार आहेत. या स्पर्धेमध्ये सहा खेळाडू एका टीमकडून खेळताना आपल्याला दिसतील. पाच षटकाचा एक डाव असतो. यष्टीरक्षक वगळता क्षेत्ररक्षण करणाऱ्या संघाचा प्रत्येक खेळाडू एक षटक टाकू शकतो. तर पाच ओव्हरची ही मॅच असणार आहे. पाच ते सहा चेंडूचे षटक असते. अंतिम सामन्यात आठ चेंडूचे षटक असते. वाईड आणि नो बॉलसाठी दोन धावा मोजल्या जातात. षटके पूर्ण होण्यासाठी पाच विकेट पडल्यास शेवटचा उरलेला फलंदाज पाचव्या क्रमांकावर धावपटू म्हणून काम करतो. सहावी विकेट पडल्यावर डाव पूर्ण होतो. प्रत्येक जिंकलेल्या सामन्यासाठी संघाला दोन गुण मिळतात. तर असे असणार आहे या स्पर्धेचे नियम. तर आपण सज्ज आहेत का भारत आणि पाकिस्तान मॅच बघण्यासाठी सहा सहा ओव्हरची?